तुम्ही खंडणी मागतात असे म्हणत मीडियात बदनामी केल्याप्रकरणी काळी मस्जिदच्या त्या चार लोकांवर गुन्हा दाखल. याबाबत अधिक माहिती अशी की, यातील फिर्यादी खालिद मन्नान मनियार वय वर्ष 30 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चौडी पोलीस ठाण्यात काळी मस्जिदच्या त्या चार लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात थोडक्यात हकीकत अशी की, अझर जमादार वयवर्ष 35, अल्ताफ शेख वयवर्ष 41, सलाउद्दीन पुणेकर वयवर्ष 55 आणि अस्लम अतुल्ले वयवर्ष 57 हे फिर्यादी खालिद मनियार व आरोपी एकमेकांच्या ओळखीचे असून 26 मे 2025 रोजी यातील फिर्यादी खालिद मनियार यांची विनाकारण मीडियात बदनामी केली. विशेष म्हणजे यातील फिर्यादी हे काळी मस्जिदच्या ट्रस्टमध्ये भांडकरी असून यातील आरोपी हे ट्रस्टविरुद्ध यांचे कोर्ट प्रकरणात न्यायनिष्ठ असून सदरील आरोपी हे जाणून बुजून यातील फिर्यादी खालिद मन्नान मनियार यांची मीडियात बदनामी करत आहे. तसेच तुम्ही खंडणी मागता अशी फिर्यादी खालिद मनियार यांच्या विरुद्ध बदनामी करत आहे. म्हणून यातील फिर्यादी खालिद मनियार यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यांच्या फिर्यादीवरून अझर जमादार, अल्ताफ शेख, सलाउद्दीन पुणेकर व अस्लम अतुल्ले यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 356 व 3/5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या संबंधित पुढील तपास फौजदार चौडी पोलीस ठाण्यातील पोलीस डोबळे हे करत आहेत.